महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचारानं महाराष्ट्र हादरलाय. 3 ते 4 वर्षांच्या दोन मुलींवर शाळेतील स्वच्छतागृहातील स्वच्छता कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केलाय. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत 21 तारखेरोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय अलिबाग या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. अलिबाग तालुक्यातील समस्त महिला आघाडीकडून बदलापूर या ठिकाणी लहान मुलीवर अत्याचार झाला, त्याबाबत आम्ही आपणास निवेदन देतोय की सदर प्रकारातील गुन्हेगारास कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, जेणेकरून असे प्रकार पुन्हा पुन्हा घडणार नाही आणि असे प्रकार करू पाहणाऱ्या नराधमास दहशत बसेल. कृपया वरील प्रकारातील गुन्हेगारास कठोरात कठोर सजा द्यावी, असं निवेदन जिल्हा अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देण्यात आलं. यावेळेस शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, तालुका प्रमुख शंकर गुरव, उपजिल्हा संघटक अजित पाटील, विभाग प्रमुख गिरीश शेळके, प्रवक्ते धनंजय गुरव, महिला आघाडी विधानसभा संघटिका तनुजा पेरीकर, तालुका संघटिका स्नेहल देवळेकर, उपतालुका संघटिका वंदना पाटील, मापगाव विभाग संघटिका निवेदिता गावंड, उपविभाग संघटिका तृप्ती जावकर आदी शिवसेना कार्यकर्ते उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.